नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपलं Swarajya Bhatkanti या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आताच आपण विसापूर किल्ला आणि लोहगड किल्ला एक्सप्लोअर करून आलो आहे. तर जाता जाताच आपल्याला भांजे लेणी म्हणून प्राचीन लेणी आहेत, खूप चांगल्या प्रकारे लेणी, जशी आपली लेण्या पाहायला भेटतात इकडे कारल्याची लेण्या, तशाच प्रकारची वर काही लेणी आहेत. आपण वरती जाऊया आणि पाहूयात कशी लेणी आहेत. चला.
बघा आमचा माणूस दमला आहे पूर्णपणे. दोन गडी किल्ले करणं सोपं नाही. दोन गडी किल्ले दोन गडी किल्ले करून आता हे लेण्या पाहायला आलो आम्ही. आम्ही थकत नाही. <laughs> चला, थकणारी माणसं नाही आपण. चल. तर मंडळी आत्ता आम्ही खास करून लेण्या पाहायला आलो होतो. खूप म्हणजे खूप उशीर झाला होता आणि एवढं पळत आलेलो आहे काय काय हर्षलचा पाय पण दुखायला लागला, कारण की दोन किल्ले ट्रेकिंग केलेली आम्ही, विसापूर आणि लोहगड किल्ला, आणि तो दमल्यामुळं पाठीमागं थांबलेला आहे, कारण की एवढं ट्रेकिंग करणं सोपं नाही आहे. विसापूर किल्ला खूप म्हणजे खूप ट्रेकिंगसाठी अवघड आहे. आणि मी आता लेण्या पाहण्यासाठी आलेलो आहे, हर्षलला बसला आहे तिकडं. तर म्हणलं ठीक आहे, तुमच्यासाठी फक्त हा व्हिडिओ बनवतोय मित्रांनो, भरपूर व्हिडिओ शेअर झाला पाहिजे. आणि लेण्या खूप म्हणजे खूप सुंदर आहे, तुम्हाला आता व्हिडिओमध्ये पुढं पाहायला भेटेल, तर व्हिडिओमध्ये बनवून राहा. चला आता तुम्हाला मी लेण्या दाखवतो कशा आहे काय ते, कारण दमलो आहे खूप मी <laughs> आणि तरी पण आम्ही जाता जाताच आहे, त्याच्यामुळे म्हणलं तुम्हाला हे दाखवण्यासाठी आलंच पाहिजे. तर व्हिडिओमध्ये बनवून राहा. चला तुम्हाला लेण्या दाखवतो मी.
भाजे लेणी महाराष्ट्राच्या पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यात आहे. भाजे गावाजवळील डोंगरातील प्राचीन हिंदू आणि बौद्ध लेणी आहेत. यामध्ये बौद्ध स्तूप आणि त्याचप्रमाणे यक्ष, गंधर्व, इंद्र व सूर्याची शिल्पे आहेत. गावाजवळ चारशे फूट उंचीवर ही लेणी आपल्याला पाहायला भेटतात. येथील चैत्यगृह महत्त्वपूर्ण आहे. त्याच्या बाजूलाच आपल्याला भिक्खूंना राहण्यासाठी खोल्या आढळतात. या लेण्यांना सव्वीस मे इसवी सन एकोणीसशे नऊ रोजी महाराष्ट्रातील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केलेले आहे.
हा लेण्यांचा समूह सुमारे इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकातील असावा. येथे एकूण बावीस लेणी आढळतात. त्यात एक चैत्यगृह व एकवीस विहार आहेत. या लेणीमुळे महाराष्ट्र राज्याला खूप पर्यटक मिळतात. येथे रोज एक लाख ते दोन लाख पर्यटक सुद्धा येतात. भारतीय पुरातत्व सर्वेक्षणद्वारे अधिसूचना क्रमांक चोवीस सात ए द्वारे हे लेणे महत्त्वाचे राष्ट्रीय स्मारक म्हणून संरक्षित आहे. हे महाराष्ट्रातील लेणे बौद्ध हिनाय पंथाचे आहे. भारतीय संगीत कलेसंदर्भात हे लेणे अतिशय महत्त्वाचे आहे, कारण येथे कोरलेल्या चित्रात एक तबला वाजवणारी स्त्री दिसत आहे. याशिवाय एक नर्तकी नृत्य करताना येथे दिसत आहे. या कोरीव कामाने तबला हे वाद्य निश्चितपणे भारतात निर्माण झाले व किमान दोन हजार वर्षापासून वापरात आहे हे निर्विवादपणे सिद्ध होते. तसेच भारतीय नृत्य परंपरा ही किमान दोन हजार वर्ष पुरातन आहे, याचा पुरावाही या ठिकाणी दिसून येतो. तबला वादनाचे हे आदिम प्राचीन लेणे पाहण्यासाठी अनेक तबला वादक भाजे लेणी अगत्याने हजेरी लावतात.
हे बघा, या ठिकाणी असं दगडामध्ये कोरीव काम वगैरे केलेलं आहे लेण्यांचं. वरती चढायला वगैरे खूप म्हणजे खूप अवघड आहे. असे छोट्या छोट्या खोल्या आहेत बघा या ठिकाणी. मागाशी तुम्ही व्हिडिओमध्ये सुद्धा पाहिलं असेल, छोट्या छोट्या खोल्या आहेत ह्या ठिकाणी आतमध्ये. आणि या ठिकाणावरून समोर बघा, तुम्हाला समोर हा जो गड किल्ला दिसतोय तुम्हाला तो लोहगड किल्ला आहे आणि या साईडला विसापूर गड किल्ला आहे. या ठिकाणावरून आपल्याला दोन्ही गड किल्ले पाहायला भेटतात. निसर्ग अगदी एकदम निसर्गरम्य वातावरण सुद्धा झालेलं आहे. बोलताना बोबडी सुद्धा वळती कारण की आज ट्रेकिंगच तेवढं झालेलं आहे. चला पुढं जाऊ आपण, आता अंधार पडत आले, पटपट व्हिडिओ घेतोय जरा मी. तर मंडळी, ह्या तुम्हाला ह्या ज्या छोट्या छोट्या गोल सारख्या दिसतंय तर हे चौदा आहेत एकूण. आतमध्ये सुद्धा आतमधून सुद्धा तुम्हाला व्हिडिओ दाखवला मी, आता हा बाहेरून व्हिडिओ दाखवतोय. अशा चौदा गोलाकार दगडी काम केलेले आहे. चला पुढं जाऊ आपण आता.
समोर आता आपल्याला हे तुम्हाला हे समोर जे दिसतात ना लेण्या, तर ते आपलं शेवटचं टोक आहे. तर त्याच ठिकाणी आता आपण चाललेलो आहे. चला तिथं चाललो आहे आपण आता. मंडळी संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि खूप म्हणजे खूप दमलेलो आहे मी. आणि आता शेवटच्या लेण्यांच्या टोकाकडे चाललेलो आहे मी. शेवटचं टोक आहे त्या ठिकाणी मी चाललेलो आहे. आता तुम्हाला ते सुद्धा दाखवतोय, तर व्हिडिओमध्ये बनून राहा.
इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकात भाजे लेणी कोरण्यास सुरुवात झाली असे मानले जाते. त्यानंतरनं आठशे वर्ष म्हणजेच इसवी सन सहाव्या शतकापर्यंत लेणी निर्मितीची प्रक्रिया सुरू होती. जनतेच्या दानातून येथील विहार उभे राहिले आहेत व त्यांच्या दानाचे लेख तेथे दिसून येतात. चैत्यगृहाच्या दक्षिण दिशेस स्वच्छ पाण्याचा स्रोत सुद्धा या ठिकाणी आढळतो. तसेच या ठिकाणी संपूर्ण परिसरामध्ये आपल्याला प्राचीन व ऐतिहासिक छोट्या छोट्या खोल्या देखील पाहायला भेटतात. येथे चैत्य गवाक्षांच्या माळा आहेत. त्यांना लागून कोरीव सज्जे देखील बनवलेले आहेत. यातील काही सज्जांवर कोरीव कामातून जाळी आणि पडद्याचा भास निर्माण केला आहे. वेदिका पट्टीवर नक्षीदार कोरीव काम देखील केले आहे. दगडात कोरून काढलेल्या कड्या देखील आहेत. या ठिकाणी गवाक्षातून युगले कोरलेली दिसून येतात. तसेच येथे एक यक्षिणी कोरलेली आहे. या यक्षिणीच्या हातात धरलेले झाड आजही स्पष्ट दिसते. कातळात एक चैत्य कमान कोरली आहे. या कमानीला एकूण एकशे बहात्तर छिद्रे पाडलेली आहेत. येथील चैत्य सुमारे सतरा मीटर लांब, आठ मीटर रुंद आणि तितकेच मीटर उंच आहे. त्यात सत्तावीस अष्टकोनी खांब आणि मधोमध स्तूप आहे. या खांबांवर कमळ, चक्र अशी चिन्हही कोरलेली आहेत. एका ठिकाणी एक खुंटी आणि तिला अडकवलेला फुलांचा हार कोरलेला आहे. स्तूपापाठीमागील खांबावर बुद्धाची पुसटशी चित्र दिसून येतात. तर चैत्य स्तूपासमोरील जमिनीवर सारीपाट कोरलेला आढळतो. चैत्यगृहाला लाकडी तुळ्यांचे छत आहे. या तुळ्यांवर ब्राह्मी लिपीतील लेख देखील आहेत. लाकडी वास्तुकलेच्या संकेतांसाठी हे चैत्यगृह उल्लेखनीय मानले जाते.
नमस्कार.
<laughs> आता म्हणजे आमचे गड किल्ले फिरून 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 ओळखून घ्या.
नाही नाही आमचा अवतार बघून आता ओळखून घ्या.
संध्याकाळ झालेली आहे, सूर्य खाली गेलेला आहे पूर्ण मावळतीच्या दिशेने बघा.
सूर्य हे बघा, फार सूर्य म्हणजे बुडालेला आहे, सूर्य नाहीच आहे, तर लाईटी लागायला लागले इथं.
हम्म. सगळ्यात पहिल्यांदा आम्ही विसापूर गड किल्ला घेतला होता. विसापूर गड किल्ला आम्हाला खाली उतारता उतारला आम्हाला दोन वाजले.
हां,
त्याच्यानंतर आम्ही नाश्ता वगैरे करून लोहगड किल्ल्यावरती आम्हाला साडेतीनला गेलो आपण ना, साडेतीन वाजता आम्ही लोहगड किल्ल्यावरती गेलो होतो.
साडेतीनला गेलो.
तर त्या ठिकाणी विषय असा आहे की आम्हाला विंचूकाट्यापाशी जायला आम्हाला आतमध्ये जाऊन दिलं नाही टाईम असून सुद्धा.
हम्म.
तर सगळी काही मनमानी चालू आहे. आता आपण त्याला काही करू शकत नाही. एक दोन जण आवाज उठून काय होऊ शकत नाही. आम्ही बोलताना बोललो, प्रयत्न पण केला, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं असेल. पण आम्ही दोघांनी बोलून काही उपयोग नाही, ह्या सगळ्यांनी बोललं पाहिजे, तुम्ही सगळ्यांनी सुद्धा बोललं पाहिजे, बरोबर आहे ना. तेव्हाच कुठेतरी ह्या सगळ्या गोष्टींवरती निर्बंध लागेल. आणि तिकीटं पण घेत आहेत, प्लस आपल्याला गडकिल्ले फिरायला सुद्धा निर्बंध लावलेले आहेत. म्हणलं ही खूप दुर्दैवी स्थिती आहे आपल्या महाराष्ट्रासाठी. तर त्याच्यामुळे याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे सरकारने सुद्धा आणि आपल्या शिवभक्तांनी सुद्धा नक्कीच लक्ष दिलं पाहिजे. आणि त्यानंतर ना आता हे सगळे दोन गड किल्ले फिरून आल्यानंतर ना जाता जाता आपल्याला ह्या लेण्या ना, हां ह्या लेण्या पाहायला भेटल्यात.
लेण्या लागतात. हां, गांजे
तर लेण्या वगैरे सुद्धा आम्ही पाहून घेतलेल्या आहेत. आता सगळं काही वेळ झालेलं आहे आमचं. तर हां हां तर व्हिडिओ
आता आमच्या मागे तुम्हाला लेणी दिसत असेल इथं, त्या लेण्या.
तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि ह्या लेण्या पण कशा वाटल्या ते नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल, आणि आवडायलाच पाहिजे मित्रांनो, एवढी मेहनत घेतलेली आहे.
हम्म.
<laughs> थांब हां तर मित्रांनो व्हिडिओ आवडायलाच पाहिजे, एवढी मेहनत घेतलेली आहे.
हम्म.
तीन दोन गड किल्ले ट्रेकिंग करून तिसरी लेण्या वगैरे फिरण्यासाठी आलेले. हर्षलचे पाय दुखले होते, हर्षलच्या भाऊच्या पायांना गोळे आलेले आहेत डायरेक्ट अक्षरशः. पण काय हरकत नाही, तुमच्यासाठी आम्ही ते सुद्धा नक्कीच मॅनेज करू. नाही राहू द्याला मरू द्या.
तर चला आता झालाय अंधार आता.
हां अंधार पडलाय त्याच्यामुळे आता ते फ्लॅश लावून फ्लॅश लावून बोलतोय आम्ही, कारण की सकाळी किती वाजता घरातून बाहेर पडलो होतो आम्ही?
हम्म. सकाळी साडेपाच, पाचला, साडेपाचला.
सकाळी साडेपाचला आम्ही घरातून निघाले. म्हणजे तसं उठताना आम्ही साडेचारला उठले आणि इकडे एवढ्या लांब अजून दोन्ही गड किल्ले घेऊन आमचं टार्गेट होतं तर हे दोन गड किल्ले झालेच पाहिजे आणि तेवढे झाले.
हां हां
आणि थोडा टाईम होता, पळत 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 हे सगळ्या लेण्या दाखवलेले आम्ही, तुम्हाला बोलताना सुद्धा दिसलं नाही.
इथं सुद्धा आता गेट बघा, इथं तुम्हाला गेट दिसत असेल. हा गेट सुद्धा आता इथं बंद होईल, आता बंद झालाच आहे, म्हणजे आता आम्हीच राहिलो शेवटचा.
बंद होईल. हां हां या ठिकाणी सुद्धा तिकीट तिकीट आहे इथं पंचवीस रुपये तिकीट आहे आतमध्ये लेण्या पाहण्यासाठी सुद्धा.
हम्म.
आणि लोहगड किल्ल्यावर सुद्धा पंचवीस रुपये तिकीट आहे, पण त्या ठिकाणी तिकीट असून सुद्धा वरती सोडत नाही ते.
ते पुरा हे सुद्धा भारतीय पुरातत्व खात्याच्या विभागामध्ये, तो सुद्धा किल्ला भारतीय पुरातत्व विभागाच्या खा खात्यामध्ये, त्यामुळे त्यांचा ते पावती आकारते वाटते. चला मित्रांनो, भेटूया पुढच्याच अशा एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन किल्ल्यावरती.
चला, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.
चला.
धन्यवाद.
तसेच आपल्याला या ठिकाणी पंचवीस रुपये पर पर्सन तिकीट फाडावे लागते.